नमस्कार. आज आपल्याला सांगली जिल्ह्यातील jadhavwadi येथील jilhaparishad शाळेतील एका खास कार्यक्रमाबद्दल 16 जानेवारी 2025 रोजी jadhavwadi शाळेने आपल्या सर्व पालक वर्गासाठी आठवडी बाजार व खाद्य उत्सव तसेच आजी-आजोबा दिन आयोजित केला. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेत्तर कर्मचारी आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्या उपस्थितीत एक आकर्षक समारंभ पार पडला. यावेळी पालकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. आजी-आजोबा दिनानिमित्त पालक व वरिष्ठ नागरिकांनी विद्यार्थ्यांना जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी शिकण्याची अनोखी संधी दिली. हा दिवस आपल्या पारंपरिक संस्कृतीचा आदर करण्याचा आणि आपल्या मुलांना कधी नये याचा महत्त्वपूर्ण संदेश देणारा ठरला. तसेच सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जिल्ह्यातील प्राथमिक शाळांमध्ये माझ्या गावचा धडा हा अभिनव उपक्रम दाखवण्यात आला आहे. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना त्यांच्या गावाची ओळख आणि त्यांच्या सांस्कृतिक व ऐतिहासिक महत्त्वाचे शिक्षण देणे आहे. jadhavwadi प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक यांनी सांगितले की, माझ्या गावचा धडा विद्यार्थ्यांना त्यांच्या गावाशी जोडून ठेवतो आणि त्यांना गावाच्या विकासात सक्रियपणे सहभागी होण्याचे महत्त्व शिकवतो. आशा आहे की या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आपले गाव आणि त्यांच्या संस्कृतीबद्दल अधिक जागरूकता निर्माण होईल. हे होते आजच्या विशेष कार्यक्रमाचे अपडेट्स.
jilhaparishad शाळा jadhavwadi येथे प्रभारी मुख्याध्यापक आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे जो एक आगळावेगळा अभिनव असा उपक्रम सर्व जिल्हाभर जो राबवला जात आहे, त्यामध्ये माझ्या गावचा धडा हा अभिनव उपक्रम आहे की ज्याची स्तुती अगदी राज्यभर माननीय शिक्षण मंत्री असतील, अन्य अधिकारी आमचे असतील, त्या सर्वांनी याचं कौतुक केलेलं आहे. माझ्या गावचा धडा म्हणजे त्या गावाची पार्श्वभूमी तसेच त्या गावचा पूर्वेतिहास, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिकदृष्ट्या प्रत्येक गाव हे वेगळं असतं. त्या गावची जी वैशिष्ट्ये आहेत ही वैशिष्ट्य त्या शाळेमध्ये जे कार्यरत असणारे शिक्षक आहेत त्यांना माहीत असतात, ते त्याच्याशी पूर्णतः परिचयाचे असतात आणि त्यामधून त्या गावचा इतिहास आणि भूगोल देखील हा उलगडला जातोय. माझ्या गावचा धडा हा अभिनव प्रकल्प जो आहे तो आमच्या सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण जिल्हाभर आणि प्रत्येक गावचं जे वैशिष्ट्य आहे ते संकलित केलं जातं आहे या माझ्या गावचा धडा या उपक्रमामधून. यामधून कोणालाही, कोणत्याही सामान्य नागरिकांना, लोकांना त्या त्या गावचं वैशिष्ट्य हे लगेच दृष्टीपथास येण्यास मदत होईल. सांगली जिल्हा हा शिक्षणाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर नेहमीच अग्रेसर असा एक पायलट जिल्हा, राज्याला दिशादर्शक असं स्थान असणारा जिल्हा आहे. आमच्या सांगली जिल्हा परिषदेने राबवलेला मॉडेल स्कूल हा जो एक वेगळा उपक्रम होता, त्याचं देखील राज्यभरातून कौतुक झालेलं आहे. सर्वांनी त्याची प्रशंसा केलेली आहे आणि तो राज्यभर राबवण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीचा हे माझ्या गावचा धडा हा जो वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आहे त्याची देखील राज्यभर एक पथदर्शी प्रकल्प म्हणून, पथदर्शी उपक्रम म्हणून त्याची देखील वाहवा होत आहे. आणि हे सर्व श्रेय आमच्या सांगली जिल्हा परिषदेच्या सन्माननीय CEO madam Trupti Dhodmise madam यांचा आहे. त्याचबरोबर आमचे शिक्षणाधिकारी माननीय मोहन गायकवाड साहेब यांचे सर्व संबंधित शिक्षण विभागातील अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, आमच्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी माननीय विकास राजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली khanapur तालुक्याचं माझ्या गावचा धडा हे संपूर्ण 67 गावामधील सर्व विचारधन हे लेखन संकलित होत आहे. या प्रकल्पास माझ्याही शुभेच्छा.